आजपासून जी सर्वेक्षणाला सुरुवात होत आहे, पण आजपासून प्रक्रियेला सुरुवात होत आहे. उद्या आणि परवा ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली त्यांचं प्रशिक्षण होणार आहे. 27 तारखेपासून प्रत्यक्ष सर्वेक्षणाला सुरुवात होईल असं मला वाटतं. त्यामध्ये खुला प्रवर्ग आणि मागासवर्गीय यांचे सर्वेक्षण करायचे आहे आणि त्याची नोंद घ्यायची आहे. मात्र खरा प्रश्न असा आहे की नेमलेल्या कर्मचाऱ्यांना प्रत्येक घरी जाऊन सर्वेक्षण करायचं आहे आणि नोंदी घ्यायच्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे 5 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी जाऊन हे सर्वेक्षण शक्य आहे काय? रँडम सर्वेक्षण जरी म्हटलं तरी त्यांच्या कॅटेगरी तयार केल्या आहे काय असा प्रश्न आहे. गट करून अभ्यास केला तर खरं सर्वेक्षण होईल, अन्यथा या सर्वेक्षणाबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण होणार आहे. मी वारंवार सरकारला सांगतो आहे, आंदोलक 54 लाख नोंदी सापडल्या आहेत असं म्हणत आहेत, त्यांना प्रमाणपत्र द्या. पण मी जबाबदारपूर्वक वक्तव्य करतो की 54 लाख नोंदींपैकी 99.5% नोंदी या जुन्याच आहेत. सरकारला मी सांगतो की ओबीसी समाजाच्या मनात संभ्रम निर्माण होत आहे, तो संभ्रम दूर करण्यासाठी या 54 लाख लोकांच्या घरी जाऊन सर्वेक्षण करून तो आकडा जाहीर करा. म्हणजे ओबीसी समाजातल्या मनातला संभ्रम दूर होईल आणि वास्तविक परिस्थिती समोर येईल. सामान्य ओबीसी हा चिंतेत आलेला आहे की 54 लाख कुटुंब ओबीसीमध्ये येणार म्हणजे आमच्या आरक्षणाला धक्का लागेल. त्यामुळे त्यांच्या मनात भीती आणि संभ्रम निर्माण होतो आहे. ती भीती सरकारने दूर केली पाहिजे. आकडा जाहीर केला तर तो संभ्रम दूर होईल.
होणार आहे, कसा बघता निष्पन्न होऊ शकते या सर्वेक्षण?
नाही, आजपासनं सर्वेक्षणाला सुरुवात होते आहे हे जे विविध माध्यमातून आम्हाला कळलेलं आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे आजपासनं प्रक्रियेला सुरुवात होते आहे आणि या प्रक्रियेचा पहिला टप्पा प्रशिक्षणाचा आहे. हा प्रशिक्षणाचा कार्यक्रम 24 आणि 25 तारखेला वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 26 तारखेला सुट्टी आहे. 27 तारखेपासनं खरं सर्वेक्षणाला सुरुवात होईल असं मला वाटतं आणि 27 ते 31 या 5 दिवसामध्ये एवढ्या मोठ्या महाराष्ट्रातील 12 कोटी लोकांचं सर्वेक्षण, सॅम्पल सर्वे जरी आपण म्हटलं तरी करणं मला तरी अवघड वाटतं आहे. आणि हे सर्वेक्षण करत असताना सरकारने ज्या सूचना केलेल्या आहेत त्यामध्ये मराठा समाज, ओपन कॅटेगरी यांचं सर्वेक्षण डिटेलमध्ये करायचं आहे, जे काही त्यांनी 150 प्रश्न दिलेले आहे, आणि मागासवर्गीय कुटुंबाची नोंद त्याच वेळेस घ्यायची आहे. म्हणजे सर्वेक्षणाकरता ज्या काही कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली त्या कर्मचाऱ्यांना सर्वांच्याच घरी जायचं आहे. पण या सर्वांच्या घरी जात असताना ज्या कॅटेगरीज रिसर्च करत असताना, संशोधन करीत असताना पाळायला पाहिजे, त्या सरकारने पाडल्या का हे अजून बाहेर आलेलं नाही. नाहीतर फक्त बिलो पॉवर्टी लाईनच्या लोकांचं सर्वेक्षण होईल आणि त्याच्या आधारे निष्कर्ष निघेल, तो त्याविषयी हे होत आहे. म्हणून अतिश्रीमंत, श्रीमंत, मध्यमवर्गीय, बिलो पॉवर्टी लाईन, त्याच्यापेक्षा खालचे अशा प्रकारचे वर्ग करून जर हे सर्वेक्षण करण्यात आलं तरच म्हणजे काय खरा अहवाल, सत्य अहवाल हा लोकांसमोर येईल.
याकडे आणि या सर्व
नाही नाही नाही, हे बघा, सर्वेक्षण सरकार करून राहिलेली आहे. सरकार त्या सुरुवातीपासून सांगताय की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत. मुख्यमंत्री असो, दोन्ही उपमुख्यमंत्री असो, वारंवार सांगत असतात. आणि त्याकरिता जी प्रक्रिया पूर्ण करावी लागते ते प्रक्रियेचं पूर्ण करण्याचं एक टप्पा म्हणजे हे सर्वेक्षण आहे. परंतु आंदोलनकर्ते नेहमी सांगतात की आम्हाला आत्ताच पाहिजे, 54 लाख नोंदी सापडल्या, 2 दिवसाच्या आत प्रमाणपत्र द्या. एवढ्यातल्या भाषणामधून त्यांचा फक्त एवढंच एक येऊन आलं की 54 लाख नोंदी. माझं आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा निवेदन आहे, आग्रहाची मागणी आहे की ह्या ज्या 54 लाख नोंदी सापडल्या म्हणतात, या 54 लाख लोकांच्या घरी सुद्धा जाऊन सर्वेक्षण करावं आणि त्या 54 लाख नोंदीपैकी ऑलरेडी किती लोकांनी प्रमाणपत्र घेतले आहे आणि आता नव्याने नोंदी किती आहे की ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं प्रमाणपत्र नाही, हा आकडा सुद्धा सरकारने लवकरात लवकर जाहीर करावा, जेणेकरून ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये जो एक संभ्रम आहे तो संभ्रम दूर होईल. आज जो ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, दहशतीचं वातावरण, हे याच्याकरता बा हे नवीन 54 लाख कुटुंब आमच्या ओबीसीमध्ये येणार, मग आमचं काय होणार? ज्याच्यात वास्तविकता नाही आहे, सत्य नाही आहे, हे मी वारंवार सांगतो. या 54 लाख नोंदीपैकी 99.5% नोंदी ज्या लोकांजवळ, कुटुंबाजवळ ऑलरेडी प्रमाणपत्र आहे, 0.5% ज्या नवीन नोंदी असेल त्यांना प्रमाणपत्र देण्याचं काम सरकार, आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याला आमचा विरोध नाही आहे, सरसकट शब्दाला आमचा विरोध आहे. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या असेल त्यांची प्रक्रिया पूर्ण करून त्यांना प्रमाणपत्र द्यावं, आमची कुठल्याही हरकत नाही. पण 54 लाख 54 लाख जो आकडा वारंवार सांगितलं जातं त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये असलेला संभ्रम सरकारने लवकरात लवकर दूर करावा. अयोध्येला कसं आहे की राम सर्वांचेच देव आहे, त्याच्यामुळे रामाच्या दर्शनाला प्रत्येकजण जाणार आहे. कधी काल नाही जाऊ शकले ते पुढे केव्हा तरी जातील आणि कोणी केव्हा जायचं तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, म्हणून त्यांच्या याच्यावरती मी काही विधान करणार नाही.
उद्घाटनाची तारीख जवळ आली.
हो, म्हणून.